नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नियम बदललेले आहेत. मोठी खुशखबर या ठिकाणी असणार आहे. पात्र अपात्र महिलेच्या यादीच्या संदर्भात या दिवशी तुमची यादी जी आहे ती जाहीर होणार आहे. त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. लगेचच सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. बघा, लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहे, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांसाठीची मोठी खुशखबर असणार आहे, जेणेकरून महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. नियम जे आहेत ते बदलवण्यात आलेले आहेत आणि पात्र अपात्र यादीची तुम्ही वाट पाहता तर त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती आहे नियमांच्या संदर्भात काय माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेत कोणकोणते बदल करण्यात आलेले. तर बघा, पहिला आणि अतिशय महत्त्वाचा नियम, आता योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, अगोदर या ठिकाणी पोस्ट बँक खातं जे आहे ते ग्राह्य धरलं जात नव्हतं. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टाचे जे काही बँक खातं आहे ते देखील ग्राह्य धरलं जाणार आहे. दुसरा नियम आहे, एखाद्या महिलेचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत जर विवाह केला तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, भरपूर अशा माता भगिनी आहेत महाराष्ट्रातील, त्यांचे ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील पुरुषांसोबत लग्न झालेले आहे, परंतु त्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळत नव्हता, कारण त्यांच्याकडे कागदपत्र नव्हते म्हणून. आता बघा, त्या देखील महिलांना पतीच्या कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचा नियम या ठिकाणी झालेला आहे. सर्व महिलांनी लगेचच लाईक करून टाकायचं आहे. पुढचा बघा, पुढचा महत्त्वाचा निर्णय बघा, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करावे लागणार आहे. बघा, कोणत्या दिवशी, तर या दिवशी मी तुम्हाला सांगितलं तर प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची जी काही यादी आहे ती वाचन करावे लागणार आहे. तसेच त्यात काही बदल असेल तर तोही त्या ठिकाणी करावा लागणार आहे. पुढचा बघा, पुढचा नियम, केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन फॉर्म भरून घ्यावा. बघा, जर आपण पाहिलं तर केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला या ठिकाणी अगोदर पात्र नव्हत्या, परंतु त्या देखील महिलांना लाभार्थी म्हणून या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या देखील महिलांचा जो काही फॉर्म आहे तो भरून घेण्यात यावा आणि त्या देखील महिलांना या योजनेचा लाभ द्यावा अशी देखील या ठिकाणी माहिती आहे. पुढे पाहू शकता बघा, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेचा विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. बहुतेक अशा महिला असतील ज्यांचं नुकतंच लग्न झालं असेल, त्यांच्याजवळ अशा पद्धतीची विवाह नोंदणी वगैरे त्या ठिकाणी शक्य नसेल तर त्या महिलेस देखील विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. त्यानंतर बघा, OTP संदर्भात बहुतेक महिलांना त्या ठिकाणी त्रास होत होता. तर बघा, OTPचा कालावधी जो आहे तो 10 मिनिटाचा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी देखील माहिती या ठिकाणी आहे. तो देखील नियम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे OTP संदर्भात जो काही तुम्हाला प्रॉब्लेम होता तो देखील येणार नाही, कारण नेटवर्कचा इश्यू असतो, पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, नेटवर्कचा इश्यू असतो, त्यासाठी हा जो काही नियम आहे तो करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पाहिले तर महिलांच्या हितांचे नवीन नियम जे आहेत ते करण्यात आलेले आहे.
ही जी काही योजना आहे ते अधिक त्या ठिकाणी सोपी व्हावी, अधिक सुलभ व्हावी यासाठीचे हे निर्णय घेण्यात आले आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी, संपूर्ण व्हिडिओसाठी लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून टाका. आपण लाडकी बहीण योजनेची पुढील अपडेट अशाच पद्धतीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.